हे रोल टच करायचं, हे चालू झाला, चालू होईल त्यावेळेस 23 चालू होईल.
हो.
23. नमस्कार, आपण पाहत आहात INDIAN NEWS 24. हे सर्व देशातील एक अग्रगण्य असं न्यूज चॅनल आहे आणि आज या चॅनलवर आपण एक मराठी पाऊल कसे पुढे पडते आणि मराठी माणूस स्वतःच्या कर्तृत्वावर एक प्रकारे कशी आज पुन्हा देहू या गावी जाऊन आपलं स्वतःचं प्राबल्य कसं निर्माण करतो, तो आज एक धडाडीचा आणि शेतकरी वर्गातील आमच्या पाथर्डी तालुक्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील अत्यंत छोट्या गावातून म्हणजे बोंदरवाडी येळीसारख्या गावातून आज चाकण, आळंदी आणि देहू या ठिकाणी येऊन एक स्वतःचा व्यवसाय जिद्दीनं चिकाटीनं उभा करून आज तो यशस्वी झेप घेतलेली आहे आणि त्या झेपेमधून आज तो युवा उद्योजक महाराष्ट्रात एक त्यांनी चांगलं स्थान निर्माण केलेलं आहे आणि तेही भक्ती शक्ती याच्या जोरावर अगरबत्ती सारखे किरकोळ सामान्य असणारा उद्योग, पण त्या उद्योगातून नाव यशाच्या शिखरापर्यंत नेणारे काही शेतकऱ्यांचे मुलं असतात आणि ते मराठी पाऊल आज कसं पुढं पडतं ते आपण स्वतः जायभाये यांच्याकडनं ऐकून घेऊया. आधी तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी विजय जायभाये. मी बोंदरवाडी इथं राहतो, येळी गाव बोंदरवाडी आणि आमचा तालुका पाथर्डी पडतो.
बर, आज तुम्ही या व्यवसायात पदार्पण केलेले किती वर्ष झाले?
मी जवळपास मला एक 3.5 ते 4 वर्ष झाले मी या व्यवसायात काम करतो.
बर, ठीक आहे. आज अगरबत्ती सारख्या एकदम लोकांच्या पाहण्याचा दृष्टिकोन अगरबत्ती म्हणजे 1 रुपयात 4 अगरबत्त्या मिळणाऱ्या वस्तू आहेत, मात्र ही कवडी किंमत आहे. मात्र देवाच्या दारात गेल्यावर अगरबत्ती शिवाय तुमच्या पैशाला किंमत नाही हे मानून आज विजय जायभाये यांनी या क्षेत्रात पाऊल ठेवलंय आणि आज ते सबंध महाराष्ट्राला अगरबत्ती पुरवतात. तर ते आता त्यांनी जे या ठिकाणी त्यांच्या फॅक्टरीमध्ये आपण काही व्ह्यूज पाहणार आहोत, तर त्या फॅक्टरीच्या माध्यमातून या अगरबत्ती तयार करून आज घराघरात आणि प्रत्येक देवालयात ते पोहोचत करतात आणि त्याची कशी व्यवस्था केलेली आहे त्यांनी ते आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया.
अगोदर म्हणजे आपली अगरबत्ती म्हणजे फक्त अगरबत्ती म्हणून देत नाही, बाकीच्या अगरबत्त्या कोळशा वूड पावडर याच्यापासून बनवली जाते. पण आपली जी अगरबत्ती आहे ती नैसर्गिक आणि फुलांची पावडर जी असती, जे तुम्ही निर्माल्य देवाला वाहता, ते दुसऱ्या दिवशी कुणाच्या तरी पायाखाली जाणार किंवा नदीत फेकल्या जाणार. ह्या गोष्टी होऊ नये म्हणून आपण हे पाऊल उचललंय. जी आपण अगरबत्ती बनवतोय ती अगरबत्ती निर्माल्यापासून, जेव्हा आपल्याकडे फुलं येतात त्या फुलांपासून बनवलेली आहे. असं नाही की नॉर्मल लोक विकतात तशी काळी अगरबत्ती किंवा कोळशाची अगरबत्ती.
बर, आज ही अगरबत्ती तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या देवालयात पोहोच करता?
आपली ही अगरबत्ती महाराष्ट्रात 28 देवस्थानला जाते. त्यामध्ये जर मोठे मोठे थोडेसे सांगायचं म्हटलं तर अष्टविनायक सगळे जातात, भीमाशंकरला जातीये, अजून घृष्णेश्वरला जाती, देहूला जाती, आळंदीला पण जाती, जेजुरी सुद्धा जाती.
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरला अजून नाही, त्र्यंबकेश्वरला चालू आहे अजून.
त्यांचा मानस आहे की महाराष्ट्रातील जे राहिलेले उर्वरित तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी सुद्धा लवकरच आपली ही अगरबत्ती पोहोचेल असा त्यांनी मराठमोळा आपला विश्वास कायम करत अगरबत्तीच्या माध्यमातून आज चाकण पुणे या शिवारात एक वेगळेपणा आणि वेगळेपणाचा ठसा या मराठी माणसानं उमलवल्याबद्दल INDIAN NEWS 24 आणि मी उपसंपादक विजय शिवगजे भगवानगड यांच्याकडून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आमचं ते डोंगर कपारीतलं ऊस तोडणी कामगाराचं गाव, त्या गावातून एक शेतकरी कुटुंबातील मुलानं एवढी मोठी झेप घेतली याच्याबद्दल आम्हाला खूपच मोठा अभिमान आहे. आणि विशेष म्हणजे देवाच्या दारामध्ये धूप ही पोहोच झाली याचाही खूप मोठा अभिमान आहे.
धन्यवाद.
आहे. आणि हे जे अगरबत्तीचा उद्योग आहे हा माझा चिरंजीव आहे, मुलगा आहे, मोठा मुलगा आहे आणि त्यांनी जे हे केलं त्याचा मला खूप खूप असा अभिमान आहे आणि हे त्याची उत्तुंग भरारी हो अशी मी परमेश्वर समजा चरणी प्रार्थना करतो.
हे मिक्सर आहे.
बर,
असं घ्यायचा का वेगळी, असं घ्यायचा असेल तर मग बंद करावं लागेल.
आता जरी म्हणजे असा घेतला ना बंद करून तो हा आवाज येणार नाही घर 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 घर. म्हणजे फक्त तुम्ही जरी माहिती दिली ना तरी चालती. त्याचा पहिला आपण शूट घेतलेला आहे चालू असताना. हा पहिला घेतलेला आहे. आता ते ओपन करून दाखवा म्हणजे तुमचा आवाज येईल क्लिअर. बर,
हे चालू ठेवू ना, म्हणजे दुसऱ्यांदा बंद करू.
हा हा नाही, हे आपलं थोडं अलीकडे आहे, म्हणजे फक्त असा हात करून तुम्ही सांगितलं तरी चालेल.
आणि ते जे आपण मिक्सर बनवलंय
हा,
ते मशीन घेऊ चालू.
हा, तुम्ही इथं उभा राहा. हा, हे एकच आहे ना दोन्ही?
हा, दोन्ही एक.
आता हे ड्रायर वगैरे हा माल हा कच्चा मटेरियल आहे ना?
ड्रायरचा एक याला.
आणि मग शेवटी लास्ट इकडे पॅकिंग होते का?
याचं हे सगळं पॅकेजिंगचं काम चालू. आणि मंदिराचे बॉक्सेस वगैरे आहेत त्यांचे. प्रत्येक मंदिराचे वेगवेगळे boxes. हे सांगू शकतो तुम्हाला. म्हणजे प्रत्येक मंदिराचे वेगवेगळे बॉक्सेस आहेत. नुसतं ते हे जर व्हिडिओ जरी घेतला असला तरी पण चालतं. हे आळंदीचं आहे.
7-7.5 मिनिटात झाली.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही कट करून 2-2.5 मध्येच बसेल ते.
हा, आता ते हा, ते 2.5-3 पर्यंत जाईल.